नमस्कार, सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दृष्टिकोनातून नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत असताना आपण मूलभूत विकास असेल किंवा कोणत्या पक्षाचं वातावरण जास्त आहे, कोणत्या उमेदवाराकडे बघण्याचा कल कसा आहे आणि असं असताना एकंदरीत गावात कोणत्या पक्षाला लेट जाईल हे देखील आपण चाचपणी करतोय. आणि खरं तर नागरिकांशी संवाद साधत असताना मूलभूत विकास झालेला आहे का नाही, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कामाकडे कशा पद्धतीने बघतात, त्यांच्या कामावर समाधानी आहेत का, हे देखील त्यांना जाण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सोलापूर टाइम्स आणि जनसंवाद न्यूजच्या माध्यमातून आपण चला तर मग नागरिकांशी थेट संवाद साधूयात.
हां, सुभाष शेजाळ,
नमस्कार, काय नाव आपलं? बर, कुठलं गाव?
गोनेवाडी.
इथलंच.
हं.
बर, झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणत्या पक्षाचं वातावरण आहे गावात?
वातावरण सध्या भाजपचंच आहे.
बर, गाव
काय काम आहे त्यांची चांगली सध्या.
विकास काम आहेत का आमदारांचे?
होय होय, विकास काम आहे, विकास काम. हा हा निधी दिला ना भरपूर, पाणी दिलं, पाण्याची योजना चालू आहे आता, शेतीसाठी पाणी देणार आहेत आमदार साहेब. वीज अ, मतदान आता तसं काय सांगू शकत नाही टक्केवारी, अजून वातावरण तापायचं आहे हो, आता सुरुवात आहे, त्यामुळं तुम्ही डायरेक्ट मला विचारल्यामुळं एवढं काही जास्त माहिती नाही.
किती टक्के किती टक्के होईल मतदान? हम्म म्हणजे लीड भाजपाला जायला असं म्हणायचं आहे.
असं सध्या तरी वातावरण आहे, कारण त्यांची कामं आहेत.
रमेश हजारे.
बर, कशा पद्धतीने बघताय एकंदरीत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, कोणाचं वातावरण आहे, कोणत्या पक्षाचं?
भाजपचं.
बर, का हो सगळेजण भाजपच म्हणायला लागले?
आमच्यात भाजपच चालते जास्त.
गावात लीड कोणाला जाते जर वेळेस प्रत्येक इलेक्शनला?
भाजप भाजप भाजपला जाणार पा प्रत्येक. आधी दोन वर्ष जा गेलते याला अं, काँग्रेसला, राष्ट्रवादीला, पण आता नाही, भाजपच आहे.
बर, काय म्हणायचं आहे तुम्हाला?
हम्म.
भाजपलाच आहे.
हम्म लीड भाजपला.
हम्म. भाजप भाजप पाण्याचा आमदार आहे समाधान आवताडे.
बर, आहेत का विकास कामं,
विकास काम भरपूर आहेत.
रस्ते वगैरे?
रस्ता तर टकाटक झालाय, बघितला कसा झालाय रस्ता.
चालू आहे रस्ते.
हा, रस्त्याचं काम चालू आहे.
म्हणजे विकासाबाबत एकदम समाधानी आहात.
हां, समाधान.
आता आपण झेडपीचे उमेदवार भाजपाचे कोण आहेत?
शिवशरण कोणता आहे असं?
हम्म आहेत का वातावरण?
हां, साहित्य आहे वातावरण एकदम.
बर, नमस्कार, काय नाव आपलं?
अ, माझं नाव कृष्णा मासा.
बर, काय गावात कोणाच वार आहे?
आता या गावामध्ये एक दोन अ, महान नेते आहेत आमच्या गावासाठी, या समाजासाठी, अ, माननीय आमदार समाधानदादा आवताडे आणि माजी आमदार माननीय प्रशांतराव परिचारक साहेब यांच्या माध्यमातून हे त्यांचंच या भागामध्ये सध्या वातावरण आहे आणि त्यांच्याच पाठीशी लोक उभं राहतील असा विश्वास आहे आपल्याला.
हम्म हम्म बर. हम्म हम्म आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला अं, भाजपाला लीड असेल का?
लीड हा विजयच आहे, त्यामुळे लीड तर राहणारच आहे, पण हा शंभर टक्के या या वातावरणाला जर पाहिला आपण तर शंभर टक्के ही दोन्ही सीटा आणि या वार्डातली ती म्हणजे त्या पंच गणातली ती सीट जाते तिकडं.
हम्म
आमच्या ही जी सीट आहेत, आमचा जो मतदारसंघ आहे पंचायत समिती आणि झेडपीसाठी आम्ही मतदान करणार आहेत आमच्या गावाने, ती शंभर टक्के.
की आम्ही
उमेदवार म्हणून कसे बघताय ते? अं, भारतीय जनता पार्टीचं तुम्ही म्हणताय वातावरण चांगलं आहे, उमेदवार अं, आहेत का समाधानकारक तुम्हाला?
हो का, उमेदवार समाधानकारक शंभर टक्केच आहे.
हम्म.
उमेदवार हे आमच्या परिचय आहेत, हे कामाची माणसं आहेत, हे त्यांच्या त्यांच्या गाव लेवलला आम्ही पाहिलेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
पण त्यासाठी तालुक्याचे नेते आम्ही, आमचे जिल्ह्यातले हे कार्य कार्यरत असणारे जे नेते आहेत आमचे दोन, यांच्याकडे आम्ही बघून हे करतो सगळं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
उमेदवारासाठी तरी माहोल तयार होतो, पण त्याच्यापेक्षा नेतृत्व कोण करतं या भागात, हे नेतृत्व जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म, हम्म. या नमस्ते, काय नाव आपलं?
नमस्कार, विष्णू शंकर भुंगे.
बर, काय वातावरण आहे गावात, कुठल्या पक्षाचं आहे?
आम्ही भाजपचं कार्यकर्ते.
तुम्ही भाजपचाच आहे? बर, आता झेडपी पंचायत समितीला तिला पण मग अं, कुठल्या पक्षाचं सीट बसेल?
आम्ही आमच्या गावापुरतं तर आम्ही ओढून ताडून भाजपपुरतं करणार आम्ही.
हम्म. लीड देणार का तुम्ही?
होय,
बर, अपोजिट वाले पण भालके गट सक्रिय नाही का लय?
आहेत सक्रिय, पण त्यातनं आम्ही सगळेजण मिळून मिसळून करू.
बर, तुमचे उमेदवार येतील असं वाटतंय?
आमच्या गावातनं तर आम्ही लीड देऊ.
बर बर, बाकीच्या गावात कसं वातावरण आहे, बाकीच्या काय काय सांगताय का?
बाकीचा बाकीचं बी हाय, बरं आहे, चांगलं आहे.
ओके, ठीक.
होय, चांगलं.
नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. विष्णू शामराव मासा.
बर, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत, आपल्या गोणेवाडी गावातून कसा प्रतिसाद असेल, अं, कोणत्या पक्षाला प्रतिसाद आहे आणि काय सांगाल?
बर. हम्म, हे बघा, हे गाव सुरुवातीपासूनच हे समाधान दादा व प्रशांत मालक परिचारक यांच्या नेतृत्वावर मानलेलं गाव आहे.
बर.
या गावांना आता पण ह्या दोन्ही नेत्याच्या माध्यमातून भरपूर विकास कामं झालेले आहेत आणि या नेत्यांनी एकत्रितपणाने ही निवडणूक अगदी व्यवस्थितपणे हाताळलेली आहे.
हम्म. हम्म.
अगदी निश्चितपणानं या लोकांचा सपोर्ट आमच्या भाजप पक्षाला अगदी लीडच्या लेवलला राहील.
म्हणजे पारडं जड आहे म्हणा भाजपाचं.
पारडं जड आहे. होय.
बर, अं, तिन्ही सीट येतील वाटते का?
होय, तिन्ही सीट बसणार.
बर, विकास कामाबाबत बाबत काय मत आहे, आहेत का काम?
अं, पाण्याचं काम चालू आहे.
हम्म.
पुन्हा आपलं अं, रस्ते, ग्राम लोकांना निधी, अं, वीज बोर्डाची कामं आहे, ते दादासाहेबांनी सोडले ते.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पूर्वीचे प्रशांत मालकांनी सुद्धा या गावावर भरपूर निधी दिला त्यांच्या विधान परिषद या काळात असताना.
हम्म. आता उ- जिल्हा परिषदेचा उमेदवार बाहेरचा आहे असं म्हणतात करुणा शिवशरण, काय किती फरक पडेल काय?
काय बाहेरचं काय आपल्या तालुक्याच्या बाहेरचं नाही, काय नाही, काही फरक पडणार नाही पक्षावर आणि नेते मंडळीचे काही निर्णय त्याच्यावरती हा बराच हा मतदारसंघ मानलेला आहे.
हम्म. बर, तुम्हाला काय वाटतं एकंदरीत को- कोणाच वार आहे जास्त, कोणता पक्ष?
इथं फक्त भाजपचंच हवा आहे आणि पहिल्यापासून अ, प्रशांत मालक आणि समाधानदादा आवताडे यांच्या विचाराला मानणारा इथं कार्यकर्ता भरपूर आहे आणि या गावातून दोन्ही उमेदवार भरपूर मताने लीड जाईल.
हम्म. हम्म. बर, किती टक्के होईल मग?
सत्तर टक्के मतदान, सत्तर ऐंशी टक्के.
सत्तर टक्के.
विरोधकाकडून कोणी नाही, त्यांचा आवाज चालू आहे, विरोध आवाज चालू आहे आणि त्यांची एकी नाही आणि त्यामुळं इथं कमळ जास्त लीड होईल.
बरं, विकास कामं आहेत का?
विकास काम आहेत, भरपूर आहेत, चालू आहे, रस्ते चालू आहेत, पाणी डीपी आहेत. आमदार आमदार साहेबांनी भरपूर प्रमाणात डीपी मंजूर केली आहे.
म्हणजे व्हायला लागलीत कामं.
व्हायला आली तर अजून निम्मे आता ह्या गावाला जवळजवळ पंधरा कोटीच्या पुढे निधी आलाय.
बरं, होतेत का? म्हणजे शेतकऱ्यांचे मूलभूत प्रश्न जर या भागात असतील तर आमदार साहेबांपर्यंत पोहोचतेत आणि ते अं, सम सुटतेत असं होतंय का?
अहो देवा, आता प्रत्येकाचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे. शेतकरी कोणीही जाऊ द्या, ते म्हणणं कोणत्या पार्टीचा आहे, विरोध पार्टीचा आहे का ह्या पार्टीचा आहे, तसं काय त्यांच्याकडे कोणते नाही, जे आले ते त्यांचं काम करून टाकतात.
म्हणजे एखादा सामान्य माणूस पण त्याच्याकडे काम घेऊन गेलं तर करणार.
हा, घेऊन जाऊ शकतो आणि पूर्णपणे आशा ठेवतो आपलं काम होईल.
हम्म. काका नमस्कार.
नमस्कार.
काय सगळेजण भाजपच म्हणायला लागले, ते कशी आहे ते आमदार साहेबांची कामं?
चांगली रामेश्वर बा बाबासाहेब मासाळ ह्यांच्या मागच गाव आहे.
हम्म. बरं बरं बरं. कोण आहेत त्यांनी?
सरपंच आहे ती, आ आदेश आहे रामेश्वर.
सरपंच आहेत का? बरं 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 बरं.
दुसऱ्याचा काय उपयोग होणार नाही.
का हो?
होत नाही बघा तुम्ही. हा
आता मला एक सांगा, आता तुमचं वय जास्त आहे, एक दहा बारा वर्षापूर्वीचा तुमचा गाव आणि आताचं गाव फरक आहे का?
हा हा. आता गाव आता चांगलं गाव आहे.
आता चांगला आहे का? विकास व्हायला लागले ना, सुधारणा बदल झालाय.
आता विकास चांगला बदल झाला सगळा, गावचे भांडण भेटली, विकास चांगला.
बर बर बर. इथं का काय नाव आपलं?
बरोबर कशाला
बर, काय लय खुशी दिसता हो.
हा बरं.
कुठल्या पक्षाचं वार आहे जास्त वातावरण गावात?
जास्त भाजप.
भाजप.
हम्म.
बर
पहिल्यापासून आम्ही भाजप धरलं.
बर. आता जिल्हा परिषदेचे उमेदवार भारतीय जनता पार्टीचे करुणा शिवशरण आहेत, कसं वातावरण असणार आहे?
भाजपला टाकणार आम्ही.
बर, कमळच जाईल का लीड गावात?
लय न जात, अजून काय पाहिजे?
कायमच असते का का ह्याच वेळेस झालं?
कायम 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 जात.
बर बर. अ, इतरही नागरिक असतील त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. काय वातावरण गावात गोनेवाडीचं? काय कोणत्या पक्षाला आहे?
गोणे भाजप भाजप पंचायत समिती जिल्हा परिषद भाजप.
झेडपी पंचायत समिती भाजप. बर. हम्म. अ, मूलभूत विकास कसा आहे गावातील वगैरे?
गावात विका विकास एक नंबर आहे.
हम्म.
समाधान दादाने विकास चांगला केलेला आहे, त्यामुळं गाव आपलं एकतर्फी चांगलं नव्वद टक्के त्यांच्या पाठीशी आहे.
हम्म. बर, सगळेजण सत्तर ऐंशी नव्वद टक्केच म्हणायला लागले ते.
का हो, गाव चांगलं आहे ना, का विकास आहे बाबा, विकासाला काम आहे.
हम्म हम्म.
हम्म, विकासाला मतदान.
भावनिक राजकारण चालत नाही.
हे भावनिक चालत नाहीत. आता ढोबळे सर भारत नानाने राजकारण केलं की नुसतं लावालावी करायचं, नुसतं कागदपत्री करायचं, सगळं असंच केलं.
हम्म.
भारत नानाने काय केलं, पाणी आणलं म्हणून सांगितलं, टोकन आणलं, कारखान्यातली माणसं आणून सर्वे करून गेला, फकी टाकली, कागदपत्री ती होल घेतलं, काय केलं, कारखान्यातली माणसं आणून पदरच्या पैशानं करून दावलं आणि इलेक्शन जिंकली भावनिक होऊन.
हम्म, हम्म.
पण आता लोक फसणार, ढोबळे सरनं फसवलं, भारत नानानं फसवलं, लोक आता सारखी फसत नाही ते. पण आता काम आहे, चालू झालंय काम, कामाला महत्त्व आहे.
याचा फायदा आगामी झेडपी पंचायत समितीला होईल वाटतंय भाजपाला?
हो, शंभर टक्के होणार, शंभर टक्के होणार.
बर, का माहिती म्हणायची भाजप.
तर कामं शंभर टक्के आहे ते.
बर.
हम्म.
आणि उमेदवार अं, कसे वाटतात जिल्हा परिषद पंचायत
उमेदवार चांगले आहेत सध्या, तरुण आहे ते, चांगले आहे ते, तडफदार आहे ते, धडपडी आहे ते, कामं करते ते.
झेडपी आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागलेत.
गावात कोणाचं वातावरण आहे?
आपले काम आहे ते पाणी पाण्याचा आणायचा प्रश्न आहे, सगळं काय करायला लागले ते आहे लोकांची सर्वांना आनंद आहे, शेतकऱ्यांना.
हम्म. बर, किती टक्के गाव चालेल दादांच्या पाठीमाग भाजप?
आता किती टक्के चालेल आता लो कसं काय इतकं क्लिअर काय सांगता येणार नाही.
पण लीड लीड कोणाला असेल मग?
दादांनाच असेल असं वाटतंय बघा आपल्याला.
आता जिल्हा परिषदेचे भाजपाचे उमेदवार करुणा शिवशरण आहेत, त्यांच्या पुढे कोमल ढोबळे यांचं देखील आव्हान आहे.
हां हां
तसं असलं तर पण लीड त्या परिस्थितीत काय
नाही, दादा दादांचंच होईल हो. कसं आहे, काम आहे ती दादांची थोडीफार आहे ते सगळं.
होईल ना? विकास कामं चालू आहेत का?
होय, चालेल.
प्रश्न वगैरे सुटलेत?
हा रस्ता इथं चालू केलेला आहे ते, परत पाण्याचा प्रश्न आहे, काम चालू ठेवलं आहे आहे ना लोकांचं आता हाय करते ती.
ओके.